नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि ज्या प्रकारचं मतदान झालेलं आहे ते विचारात घेतलं तर एक गोष्ट साफ आणि स्वच्छ होते की महाविकास आघाडीला महाराष्ट्रात सत्ता सरकार बनवण्या इतकं बहुमत मिळण्याची बिलकुल शक्यता नाही. पण अशी अवस्था फक्त महाराष्ट्रात नाहीये. महाविकास आघाडी ज्या अखिल भारतीय पातळीवर इंडी अलायन्सची भागीदार आहे, विभाग आहे, घटक आहे, त्या इंडी आघाडीला सोबत होणाऱ्या झारखंड विधानसभा निवडणुकीत सुद्धा सत्ता मिळण्याची शक्यता नाही. उलट हाती असलेली सत्ता गमावण्याची पाळी निकालानंतर येणार आहे. याविषयी मनात शंका बाळगू नका. एक नाही, दोन नाही, बरेच सर्वे आलेले आहेत, मतचाचण्या आलेल्या आहेत. त्यापैकी कोणीही झारखंड या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस टक्करमध्ये आहे असं पण म्हणत नाही. काँग्रेस हरणार याविषयी सगळ्या मतचाचण्या, पोल काय ते पोलस्टर आणि राजकीय विश्लेषक यांच्यात जणू एकमत झालेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस प्रणित इंडी अलायन्स झारखंडमध्ये आपलं बहुमत गमावणार आहे आणि सत्ता गमावणार आहे. हा, महाराष्ट्राविषयी सगळे कोणी असं ठामपणे म्हणत नाहीये, पण दोन विधानसभा, झारखंड आणि महाराष्ट्र या दोन विधानसभा निवडणुका होत आहेत, पण त्या पलीकडे गेल्या 6 महिन्यात रिकाम्या झालेल्या काही लोकसभा निवडणुका, म्हणजे रिक्त झालेल्या जागांच्या लोकसभा निवडणुका आणि अनेक राज्यातल्या जवळजवळ 30-40 काहीतरी विधानसभेच्या जागा ज्या रिकाम्या आहेत त्या भरण्यासाठी त्या त्या ठिकाणी पोटनिवडणुका होत आहेत. त्यामुळे ह्या दोन विधानसभा आणि जवळजवळ 3-4 डझन विधानसभेच्या पोटनिवडणुका यांचा विचार केला तर त्या निवडणुका मी लोकसभेनंतरची सेमीफायनल म्हणतो. खरं तर लोकसभा ही या सगळ्या निवडणुकीच्या काय त्या रांगेमध्ये फायनल म्हटली जाते. म्हणजे जसं महाराष्ट्र काय तो गुजरात, त्याच्यानंतर होणाऱ्या तुमच्या मध्य प्रदेश, तेलंगणा, राजस्थान, छत्तीसगड या 4 विधानसभा एकत्रित होतात, त्या विधानसभांच्या निवडणुका आणि नागालँड वगैरे त्याच्यात येतं. या 4-5 विधानसभांच्या निवडणुका या लोकसभेपूर्वीच्या शेवटच्या निवडणुका असतात आणि म्हणून त्याला नेहमी लोकसभेची सेमीफायनल असं म्हटलं जातं. पण मी आज त्याकडे उलट बघतोय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि तो धक्कादायक लागला, याविषयी आता कोणाच्याही मनात शंका नाही, कारण तो निकाल समोर आलेला आहे. भाजपने लागोपाठ तिसरी निवडणूक लढवताना आधीच्या 2 निवडणुकांमध्ये मिळवलेलं एकपक्षीय निर्विवाद बहुमत 24च्या निवडणुकीत गमावलं, ती फायनल होती. पण त्यानंतर जर बाजी पलटताना दिसली नाही, म्हणजे सगळ्यांनी असा निष्कर्ष काढला होता की मोदी युगाचा अस्त सुरू झाला. 2014 मध्ये मोदींच्या आगमनानंतर आणि भाजपने एकपक्षीय निर्विवाद बहुमत लोकसभेत मिळवल्यानंतर जे एक मोदी युग सुरू झालं की लोकसभा नव्हे तर अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये मोदींच्या नावावर राज्या राज्यात भाजप जिंकत गेला आणि बघता बघता 10 ते 12, 13, 14 राज्यामध्ये केवळ मोदींमुळे आणि मोदींच्या लोकप्रियतेमुळे भाजपची सत्ता येत गेली. साहजिकच एक गोष्ट अशी झाली की त्याला मोदी युग म्हटलं गेलं 10 वर्षात, पण आता हळूहळू मोदींची लोकप्रियता ओसरते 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 असं म्हणताना सुद्धा केंद्रातली सत्ता भाजपच्या हातून निसटावी इथपर्यंत मोदींची लोकप्रियता घटली नाही किंवा भाजपला अपयशी होण्याची पाळी आली नाही. मित्र पक्षांच्या मदतीने का होईना, गठबंधनाच्या मदतीने का होईना, भाजपने परत एकदा तिसऱ्यांदा लागोपाठ केंद्रात सरकार बनवलं, मोदींनीच सरकार बनवलं आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचा स्वातंत्र्योत्तर काळातला जो सलग तीनदा पंतप्रधान निवडून येण्याचा विक्रम होता त्याची बरोबरी साधली. आणि म्हणून तिसऱ्यांदा जी काय फायनल झाली लोकसभेची, त्यातही मोदींनी बाजी मारलेली असली तरी तो निर्णायक विजय नव्हता. म्हणूनच आता पुढल्या 5 वर्षामध्ये मोदींचं सरकार आणि भाजपची लोकप्रियता रसातळाला जाईल आणि काँग्रेसचं पुनरागमन सुरू होईल असे निष्कर्ष जवळपास सगळ्या राजकीय विश्लेषकांनी काढले.
त्याला पहिला दणका अवघ्या 3 ते 4 महिन्यामध्ये हरियाणाच्या निवडणुकीत आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीत बसला. याचं कारण जम्मू काश्मीरमध्ये भाजपला सत्ता संपादन करता आलं नाही, तरी काँग्रेसचा मात्र सुपडा साफ झाला जम्मू काश्मीरमध्ये. हा एक अपेक्षा होती की एवढ्या तावातावाने 370 कलमाच्या समर्थनासाठी काँग्रेस झटत होती, बोलत होती आणि बोलत राहिली होती, तरीही जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसला ज्या काही एकूण जागा आहेत त्यात कशाबशा 6 जागा मिळाल्या आणि त्यासुद्धा काश्मीरमध्ये एकही नाही, फक्त जम्मूमध्ये मिळाल्या. पण जम्मूमध्ये जवळजवळ 90% 80% जागा भाजपने जिंकल्या. याचा अर्थ त्याला हिंदू पट्ट्यात का होईना पण भाजप यशस्वी झाला आणि काँग्रेस पराभूत झाली हे मान्य करावं लागतं. आणि त्यानंतर हरियाणामध्ये काँग्रेस जिंकणार जिंकणार जिंकणार, लोकसभेचं जे काय आहे यश त्याच्यावर आणखीन तुरा खोवला जाणार अशी चर्चा होत असताना हरियाणामध्ये लागोपाठ तिसऱ्यांदा भाजपने सत्ता पादाक्रांत केली. एकपक्षीय बहुमतावर हरियाणामध्ये सरकार बनवण्यापर्यंत झेप भाजपने घेतली आणि भाजपचा अस्तकाळ सुरू झाला अशा भविष्यवाण्या वर्तवणाऱ्यांची बोलती बंद करून टाकली. राहुल गांधींची तर बोबडी वळली आहे. लोकसभेच्या यशानंतर जम्मू, काश्मीर आणि हरियाणा इकडे जाऊन आपली अक्कल पाजळणारे राहुल गांधी हे झारखंड आणि महाराष्ट्रात धुमाकूळ घालतील ही अपेक्षा होती, पण हरियाणाने राहुल गांधी यांच्या तोंडचं पाणी इतकं पळवलेलं आहे की आत्ता हरियाणाच्या जवळजवळ 6-7 पट मोठी निवडणूक होते, कारण हरियाणामध्ये 10 लोकसभा सदस्य निवडले जातात आणि आत्ता जी निवडणूक होते झारखंड आणि महाराष्ट्र इथून लोकसभेचे 62 खासदार निवडले जातात. त्यामुळे हरियाणाच्या जवळजवळ 5-6 पट मोठी निवडणूक आहे. पण राहुल गांधी यांनी त्यात किती भाग घेतलाय? महाराष्ट्रामधून 48 लोकसभा सदस्य निवडले जातात, तिथे विधानसभेच्या निवडणुकीसाठी राहुल गांधी फक्त 3दा आले आणि त्यांनी फक्त 2 मोठ्या जाहीर सभा घेतल्या. यातच कळते की आपण पक्षाला निवडून आणू शकत नाही आणि त्यामुळे पक्षाचा पराभव हे आपलं यश दाखवलं जाऊ नये म्हणून विधानसभा निवडणुकीतून राहुल गांधींनी काढता पाय घेतलेला आहे.
काढता पाय घेतलेला आहे. आणि ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी म्हटलं की लोकसभा ही जर फायनल असेल आणि त्यात भाजपला मार बसलेला असेल तर त्यानंतर भाजप हा पराभूत होण्याची काही ती मालिका सुरू होणार ही जी चर्चा चालू झालेली होती त्याला हरियाणाने दणका दिला आणि महाराष्ट्र आणि झारखंड अधिक देशभर होणाऱ्या विविध लोकसभा विधानसभांच्या पोटनिवडणुका यामध्ये राहुल गांधी जे गडबडून गेलेले आहेत त्याकडे बघितलं तर याला सुद्धा फायनल नंतरची सेमीफायनल म्हणावं लागतं. तुम्हाला आठवतं मित्रांनो, जवळजवळ 40 वर्षापूर्वी, 41 वर्षापूर्वी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये कपिल देवच्या नेतृत्वाखाली जो भारतीय संघ पाठवण्यात आला होता तेव्हा कपिल देव हा संपूर्णपणे नवा कर्णधार होता. पण तीच मालिका आधीच्या दोन मालिका जिंकणाऱ्या क्लाईव्ह लॉईडला कपिल देवने हरवलं आणि विश्वचषक भारताने जिंकला. पण तो जिंकल्यानंतर भारताचं यश खोटं आहे हे दाखवण्यासाठी निवृत्त होणारा क्लाईव्ह लॉईड हा परत एकदा वेस्ट इंडिजची टीम घेऊन भारतात आला आणि टेस्ट मॅच पूर्वी त्याने 6 एकदिवसीय सामन्यामध्ये भारताचा अक्षरशः धुव्वा उडवला. कपिल देवच्या त्याच संघाला 6च्या 6 वन डे इंटरनॅशनलमध्ये त्याने पराभूत केलं होतं आणि विश्वचषक स्पर्धेतलं भारताचं अपयश हे फ्लूक होतं, योगायोग होता हे सिद्ध केलं. राहुल गांधींना हे सिद्ध करण्याची संधी होती. काँग्रेसला हरियाणा निवडणुकीत, जम्मू काश्मीरमध्ये, महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये लोकसभेत शेपटावर बचावला भाजप असं म्हणण्याची वेळ आणता आली असती. जर हरियाणा जिंकला असता, जम्मू काश्मीरमध्ये ताकद दाखवली असती आणि महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये भाजपला सत्तेबाहेर बसवण्याच्या राजकारणात राहुल गांधी यशस्वी झाले असते तर म्हणता आलं असतं की लोकसभेत तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान जरूर झाले. जवाहरलाल नेहरू यांचा जो लागोपाठ 3 निवडणुका जिंकून पंतप्रधान होण्याचा विक्रम आहे त्याची बरोबरी मोदींनी केली हे खरं आहे, पण तो तिसरा विजय हा योगायोग आहे, तो निर्विवाद विजय नाही असं बोलता आलं असतं. पण त्यासाठी त्या विजयानंतर जसा कपिल देवला पुढच्या त्याच क्लाइव्ह लॉइडच्या टीमला भारतात हरवता आलं नाही आणि तेव्हा जी काय गोष्ट घडली त्याची पुनरावृत्ती आता होऊ शकत होती जर राहुल गांधींनी पूर्ण ताकद लावून हरियाणा जिंकला असता. परिस्थिती होती जिंकण्यास, पण जमलं नाही. त्यानंतर झारखंड असलेली सत्ता गमावणार असे सगळ्यांचे सूर आहेत ते बघितले तर राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालची इंडिया आघाडी हरियाणामध्ये हरली आहे, झारखंडमध्ये हरणार आहे आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीची म्हणजेच पर्यायाने इंडी आघाडीची संपूर्ण धुळधाण उडेल अशी शक्यता सगळेच्या सगळे लोक वर्तवत आहेत. काही ठीक आहे, काँग्रेसचे चमचे किंवा काँग्रेस धार्जिणे पत्रकार आहेत, भाजप विरोधी पत्रकार आहेत, त्यांना अजूनही खोटी आशा खुणावते आहे की महाराष्ट्रात महायुती परत सत्तेवर येणार नाही असं त्यांनाही वाटते. पण कशाही प्रमाणात बहुमताचा पल्ला गाठून जर महायुती सत्तेत येऊन बसली तर तो राहुल गांधी आणि आपोआपच इंडी आघाडीचा दारुण पराभव असेल. आणि म्हणूनच या 23 नोव्हेंबरला जर झारखंड आणि महाराष्ट्र काँग्रेस, महाविकास आघाडी आणि इंडी अलायन्सने गमावला तर मग या आघाडीला भवितव्य उरत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण ही निवडणूक फक्त दोन विधानसभांपुरती नाही तर जवळजवळ 3-4 डझन पोटनिवडणुकांशी संबंधित आहे आणि त्या पोटनिवडणुकांमध्ये एकूण लोकसभेनंतरचं मत त्या त्या राज्यामध्ये त्या त्या मतदारसंघामध्ये व्यक्त होणार आहे. आणि ते जर भाजपच्या बाजूने असेल, बहुसंख्य भाजपच्या बाजूने असेल तर लोकसभेतली भाजपची हार हा योगायोग होता, तो राहुल गांधींनी केलेला चमत्कार नव्हता. तर राहुल गांधींना 99 लोकसभेच्या जागा काँग्रेसला ही लॉटरी लागली होती असंच सिद्ध होईल. आणि म्हणून मी याला लोकसभेच्या फायनल नंतरची सेमीफायनल म्हणतो, कारण या दोन निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी हरली, इंडिया अलायन्स हरली, त्यांनी झारखंडची सत्ता गमावली आणि महाराष्ट्रामध्ये जर बहुमताचा पल्ला गाठण्यात अपयश आलं तर त्यानंतरच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुका ह्या इंडिया अलायन्ससाठी अपशकुनी ठरणार आहे. कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपचा आवेश, भाजपच्या एनडीए आघाडीचा आवेश वाढत जाणार आहे. झारखंड आणि महाराष्ट्रात महायुती जिंकली आणि भाजप जिंकला, जसं ते म्हणतायत झारखंडमध्ये तर भाजप एक हाती जिंकू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची महायुती जिंकली, तर मग काँग्रेसचा पराभव असेलच, पण त्यापेक्षाही महाविकास आघाडी आणि इंडी अलायन्सला भवितव्य राहत नाही. कारण जिथे काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत होते, जिथे जिथे काँग्रेसचं नेतृत्व खाली निवडणूक लढवली जाते तिथे तिथे भाजप शिरजोर ठरतो आणि काँग्रेस नामोहरम होते, आणि काँग्रेस नामोहरम होते म्हणूनच इंडी अलायन्स नामोहरम होते, असा एक राजकीय निष्कर्ष निघतो. आणि तो निष्कर्ष निघत असेल तर इंडी अलायन्सची कुठल्याही स्थानिक पातळीवरच्या प्रादेशिक पक्षांना गरज उरत नाही. काँग्रेसला प्रादेशिक पक्षांचा फायदा होतो, पण प्रादेशिक पक्षांना काँग्रेसला सोबत ठेवण्याचा फायदा होतो का? हा आपण उत्तर प्रदेशमध्ये बघितलं, काँग्रेसला बरोबर घेतल्यामुळे अखिलेशला फायदा झाला, पण आणखीन 2-2.5 वर्षानंतर ज्या उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुका येणार आहेत त्यामध्ये काँग्रेसला सोबत ठेवायचं की नाही याचा निर्णय या उत्तर प्रदेशमध्ये ज्या 9 विधानसभा जागांसाठी पोटनिवडणुका होत आहेत त्यावर ठरणार आहे. आणि त्यामध्ये काँग्रेसने शेपूट घातलेली आहे. आधी काँग्रेसने 9 पैकी 4 तरी जागा हव्यात असा आग्रह धरला होता, पण जेव्हा अखिलेश त्याला तयार झाला नाही तेव्हा सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या अखिलेशला देऊन टाकल्या 9च्या 9. आणि आता जर अखिलेशने त्या 9च्या 9 जागा जिंकल्या तर तो शिरजोर होणार आणि तो म्हणेल आम्हाला काँग्रेसची गरज नाही. त्यामुळे 2017 मध्ये जसं काँग्रेसला फार तर 100 जागा दिल्या होत्या, त्या 100 जागांवर समाधानी व्हायचं असेल तर आपण उत्तर प्रदेशात इंडी अलायन्स चालू ठेवू, अन्यथा समाजवादी पक्ष स्वबळावर विधानसभा निवडणुका लढवण्याच्या तयारीत आणि सज्जतेमध्ये आहे, आम्हाला काँग्रेसची गरज नाही, हे अखिलेश ठणकावून सांगणार आहे. ममता बॅनर्जीने ते आधीच सांगितलेलं आहे. लालू प्रसाद यादव कदाचित काँग्रेस बरोबर राहतील, कारण लालू प्रसाद यादव यांच्यासाठी बिहारमध्ये दुसरा कुठलाही पक्ष सोबत घ्यायला शिल्लक उरलेला नाही. पण लालू प्रसाद यांच्या बरोबर जाऊन बिहारमध्ये काँग्रेसचा विस्तार होण्याची शक्यता नाही.
राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा अशा राज्यामध्ये, गुजरात अशा राज्यामध्ये किंवा दिल्ली सारख्या राज्यामध्ये, हिमाचल वगैरे राज्यामध्ये काँग्रेसला इतर पक्षांची जितकी गरज आहे तितक्या जागा ते मागतात, तेव्हा त्या जागा देता येत नाही आणि काँग्रेसची गोची होते. उत्तर हरियाणामध्ये समाजवादी पक्षाने 5 जागा मागितल्या होत्या, मध्य प्रदेशमध्ये मागितल्या होत्या, त्या काँग्रेसने नाकारल्या होत्या. थोडक्यात जेवढी ताकद आहे त्याच्यापेक्षा जास्त जागा मित्र पक्ष मागतात आणि त्यांच्यासमोर लाचार व्हायला लागतं, म्हणून काँग्रेस तयार होत नाही. आणि म्हणूनच येणाऱ्या ज्या ज्या विधानसभा निवडणुका होतील तिथे तिथे प्रादेशिक पक्ष झारखंड आणि महाराष्ट्रातल्या पराभवानंतर काँग्रेसला कवडीची किंमत देणार नाहीत. पाहिजे तर आमच्या बरोबर राहा, तुम्हाला आमची गरज, तुमची म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातमध्ये जर मित्र पक्षांची गरज नसेल तर मित्र पक्षांना सुद्धा त्यांचं बलस्थान आहे तिथे काँग्रेसची गरज नाही. ही धुसफूस इंडी आघाडीमध्ये वाढत जाईल आणि ती जितकी वाढत जाईल तितका पर्यायाने हळूहळू इंडी अलायन्स हा प्रकार अस्तंगत होत जाईल. इंडी अलायन्स शिल्लकच राहणार नाही. जी इंडी अलायन्स 1-1.5 वर्षापूर्वी स्थापन झाली, जून 2023 मध्ये स्थापन झाली, त्याच्या आधीची 10-12 वर्ष 20 वर्ष असलेली UPA नावाची आघाडी कुठच्या कुठे गायब झाली. हरवलेल्या माणसासारखी हवेत विरून गेली की पाण्यात बुडून गेली. ते हिंदीमध्ये म्हणतात ना की आसमान निगल गया या जमीन निगल गई वगैरे वगैरे, तशी अवस्था UPAची झाली. तशीच अवस्था या दोन विधानसभा निकालांनंतर इंडी अलायन्सची होणार आहे. इंडी अलायन्स मधले सगळे पक्ष आपापल्या परे स्वयंभू होतील आणि त्यांच्या मागे वाडगा घेऊन काँग्रेस पक्षाला फिरावं लागेल. आणि म्हणूनच जे UPAचं झालं 2014 नंतर हळूहळू, तेच झारखंड आणि महाराष्ट्राच्या निकालानंतर म्हणजे 23 नोव्हेंबर नंतर इंडी अलायन्स अस्तित्वात राहील का हा प्रश्न आहे. होतं काय ते बघू. आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.